नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असा रस्सा बनवणार आहोत. कसला रस्सा, काय काय साहित्य घेतले बघा. शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. अद्रक घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, जिरं घेतलेलं आहे, धने घेतलेले आहे. या रेसिपीमध्ये आपल्याला कोथिंबीरचा वापर करायचा नाही. कांदा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. आपल्याला हा मसाला सगळा मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. कांदा टोमॅटो पण आपल्याला त्या मसाल्याबरोबरच वाटून घ्यायचं आहे. बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची. तर बघा, मी मसाला वाटून झालेला आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया मैत्रिणींनो. कढई ठेवून घेतलेली, तेल टाकायचं आहे आपल्याला. तेलाचा थोडासा जास्त वापर करायचा आहे. तर बघा, मी मेहंदी काढलेली, कशी वाटली माझी मेहंदीची डिझाईन नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपण रेसिपी बनवूया. कढई छान गरम करून घ्यायची, तेलही कडकडीत गरम करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तेल नेहमी कोणते आपण भाजी बनवत असू ना, तेल नेहमी कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल आपलं छानसं गरम होतं आहे. आता आपण जो वाटलेला मसाला होता तो याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, करून बघा एकदा तुम्ही. आणि याच्यामध्ये जर बोंबील टाकले ना, कसला भारी रस्सा लागतो ना. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, गरम गरम कुकरच्या वाफळलेल्या भातासोबत ना मैत्रिणींनो, नक्की करून बघा ही रेसिपी एकदा माझ्या पद्धतीने. आमच्या नाशिककडे अशी बनवली जाते. तर प्रत्येक भागामध्ये जिथे जे पिकतं तिथं आमच्याकडे शेंगदाणे पिकतात, कोणाकडे खोबरं पिकतं, त्या पद्धतीने वापर होतो. म्हणजे प्रत्येक भागामध्ये जे पिकलं जातं ते वापरलं जातं. तर मीठ टाकून घेतलेलं आहे. मसाला आपला पटकन भाजण्यासाठी मीठ टाकून घेतलेलं आहे. करून बघा एकदा तुम्ही, नक्कीच करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल मैत्रिणींनो. तर मीठ टाकून घेतल्यानंतर मी परत एकदा परतून घेत आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघतात नक्कीच मला कॉमेंट करा. तुम्ही कॉमेंट करत नाही मैत्रिणींनो, कुठून बघताय तुम्ही माझे व्हिडिओ, म्हणजे मी तुम्हाला thank you तर बोलेल व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ छान बघताय तुम्ही, व्ह्यूज पण छान येत आहेत, पण तुम्ही सांगत नाही व्हिडिओ कुठून बघतायत माझा. मीठ टाकून घेतलेलं, हळद टाकली अर्धा चमचा. आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकलेला, कांदा खोबऱ्याचा मसाला आहे. याच्यामध्ये सगळे म्हणजे धना जिरा सगळं ऑल पूर्ण गरम मसाले, अख्खे खडे मसाले पण याच्यामध्ये आहेत. आणि कांदा पण त्याच्यामध्ये सुकं खोबरं, लसूण आम्ही सगळं तळून मसाल्यामध्ये वापरतो. तर सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि मसाल्याचा कलर बघा किती मस्त आलेला आहे. मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता, अरे स्टँडला माझा धक्का लागला, सॉरी. मस्त ताजा ताजा असा कढीपत्ता आपल्याला टाकून घ्यायचा. मसाला आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला साईडला, तेल साईडला झालं पाहिजे. मस्त असा खमंग सुगंध उठलेला आहे मसाल्याचा. करून तर बघा तुम्ही, खोबरं वापरत असेल पण शेंगदाण्याचं पण एकदा करून बघा. तर मी बघा बटाटे टाकून घेतलेले आहेत. अगदी गाव म्हणजे गावच्या पद्धतीने मी बनवलेले आहे. खूप छान झालेलं मैत्रिणींनो. याच्यामध्ये जर बोंबील टाकले ना, खूप भारी रस्सा होतो. पण कसं आता गणपती बाप्पा बसलेले, शेजारी वगैरे बसलेले, त्याच्यामुळे आपल्याला त्यांचा मूड नाही खराब करायचा आहे. तर वांगी छान अशी काटेरी कोवळी वांगी घ्यायची आणि फोडी करून घ्यायच्या आहेत, पूर्ण आतमध्ये बघून घ्यायचं, कीड वगैरे असते. मीठ टाकून आपल्याला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ अशी वांगी धुवून घ्यायची मैत्रिणींनो. आता मसाल्यामध्ये व्यवस्थित असं सगळं परतून घेत आहोत आपण. मसाला पूर्ण वांग्यांमध्ये भरला पाहिजे. बटाटे पण छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर बघा परतून झालेला आहे. एक साईडला मी गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे. कोमट पाण्याचा आपण जेव्हा कोणतंही ग्रेव्हीवालं बनवतो ना मैत्रिणी, तेव्हा कोमट पाण्याचा वापर करा. आपली काही बनवलं त्याची टेस्ट तशीच राहते, बदलत नाही. थंड पाण्याने म्हणजे कोणतंही आपण ग्रेव्हीवालं म्हणा काही बनवलं त्याची टेस्ट बदलल्या जाते. कोमट पाण्याचा वापर करा. कलर बघा किती छान आलेला आहे आणि पूर्ण रेडी झालं होतं ना तेव्हा बापरे कसलं भारी दिसत होतं आणि चवीला तर विचारायलाच नको, एवढं अप्रतिम झालेलं मैत्रिणींनो. तर एकदा नक्कीच करून बघा. माझी वांगे बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, वांगी बटाटे रस्सा बोलू शकता याला तुम्ही, कसा वाटला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर आपल्याला आता कमी उकळी येऊन द्यायची पहिली, कमी गॅसवरती 2 ते 3, म्हणजे वांगे शिजण्याच्या याच्यावरती अवलंबून असतं. आणि आता ना काय होतं मैत्रिणी, बिलकुल वांगी कधी कधी ना शिजतही नाही. आता मी ताजी आणली आहेत, खाली जाऊन आणलीत बघा, पण भरपूर वेळ लागला त्याला शिजायला, भरपूर असा वेळ लागला. आणि दिसताना एकदम कोवळी काटेरी मस्त अशी दिसतात. पहिली वांगी कशी पटकन शिजायची, आता नाही वांगी शिजत, शिजायला खूप वेळ लागतो. कधी कधी तर कुकरमध्ये टाकावं लागतं तेव्हा ती शिजल्या जातात. आता आपली फुल उकळी आलेली आहे. आता कमी गॅस ठेवणार, झाकण ठेवणार आणि मस्त असं आरामशीर शिजून देणार आहे. तर झाकण ठेवलेलं आहे, तुम्हाला झाकण काढून दाखवते मैत्रिणींनो मी आपला वांगी बटाटे रस्सा कसा झालेला आहे ते तुम्ही बघितल्यानंतर नक्कीच करून बघाल, मला खात्री आहे. बघा कलर पण छान आलेला आहे, तरी पण छान आलेली आणि टेस्टला तर कसला अप्रतिम झाला. नक्कीच करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.